मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 मधील जे 9 सिनारिओज आहेत, त्याच्या व्यतिरिक्त जे काही ॲडव्हान्स्ड सिनारिओज आहेत त्याचा अभ्यास अगदी डिटेलमध्ये आपण करणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये आपण चर्चा करत असतो की support shifted from bottom to top, resistance stable strong किंवा resistance shifted from top to bottom, support stable strong किंवा support shifted from bottom to top, resistance WTT किंवा support shifted from bottom to top, resistance WTB. मग अशा सिच्युएशनमध्ये अशा सिनॅरिओ जेव्हा मार्केटमध्ये येतात, मार्केट कुठून कुठंपर्यंत जातं या आपण याची चर्चा करत असतो. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की मार्केटमध्ये जे जे सिनॅरिओज येतील त्या त्या सिनॅरिओचा अभ्यास आपण अगदी डिटेलमध्ये करत जाणार आहोत. चला तर मग फारसा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे आहे चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 मधील एकूण 9 सिनॅरिओ. आता या 9 सिनॅरिओच्या व्यतिरिक्त सुद्धा मार्केटमध्ये बरेच काही सिनॅरिओज येतात आणि ते सिनॅरिओज एकदाच येत नाहीत, तर ते सिनॅरिओ परत परत रिपीट होतात, रिपीट होतात आणि रिपीट होतात. तर तसे सिनॅरिओज जेव्हा जेव्हा मार्केटमध्ये येतात तेव्हा आपण मार्केटला कोणत्या नजरेने बघायचं, मार्केटला कसं प्रेडिक्ट करायचं, मार्केटचा प्रॉपर टॉप आणि प्रॉपर बॉटम कसा प्रेडिक्ट करायचा, ह्या सर्व गोष्टीची आपण या ठिकाणी आज डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. व्हिडिओ अत्यंत इंटरेस्टिंग होणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून प्रॉपर स्टॉक मार्केट हे कसं शिकलं पाहिजे याची माहिती जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांना होईल. आता या ठिकाणी हे चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 डिटेल सिनॅरिओज आहे. आता याच्यामध्ये मी सिनॅरिओज बनवत जातोय, बनवत जातोय, बनवत जातोय, ठीक आहे, परंतु प्रॅक्टिकली मार्केटमध्ये असे सिनॅरिओज प्रॅक्टिकली जेव्हा जेव्हा येतील, जसे जसे येतील तसं तसं तुम्हाला मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी डिटेलमध्ये या गोष्टी सांगत जाणार आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी काल काय झालं होतं की resistance shifted from top to bottom and support stable strong, म्हणजे resistance हा टॉप पासून बॉटमला शिफ्ट झाला होता आणि सपोर्ट कसा होता, सपोर्ट होता स्टेबल स्ट्रॉंग. मग असा सिनॅरिओज जेव्हा मार्केटमध्ये येतो तेव्हा मार्केट कुठून कुठंपर्यंत जातं ह्या तर गोष्टी तुम्हाला मी लाईव्ह मार्केटमध्ये दररोज सांगत असतो, परंतु ह्या गोष्टींचं प्रॉपर नॉलेज तुमच्याकडे असणं इथं गरजेचं आहे. म्हणून यासाठी हा प्रयत्न चालू आहे की हे ॲडव्हान्स्ड सिनॅरिओ सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजलेच पाहिजेत.
चला तर मग या ठिकाणी काल जो सिनारिओ आला होता, कालचा सिनारिओ होता की resistance shifted from top to bottom and support stable strong. हा सिनारिओ 1.3. आता हे नंबर्स मी रँडमली दिलेले आहेत, आलं लक्षात? हे रँडमली नंबर्स हे दिलेले आहेत. या ठिकाणी हा सिनारिओ आपल्याला सांगतोय की भैया resistance shifted from top to bottom, support stable strong. बघा, resistance shifted from top to bottom, support stable strong, म्हणजे resistance वरून खाली आलेलं आहे, सपोर्ट स्टेबल स्ट्रॉंगच आहे, त्याची शिफ्टिंग वगैरे कुठेही काहीही नाही. मग अशा कंडिशनमध्ये मार्केट कुठून कुठंपर्यंत जातं? जेव्हा असे सिनारिओज मार्केटमध्ये येतात तेव्हा आपण काय करायला पाहिजे? या ठिकाणी इथं सांगितलेले की भैया one can buy PE from new extension of resistance or every end of divergence. या ठिकाणी लिहिलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल, one can buy PE from new extension of resistance or every end of divergence. बर, ठीक आहे. Target can be EOS or EOS -1. आलं लक्षात? टार्गेट can be म्हणजे या ठिकाणी मार्केटमध्ये बेरिश प्रेशर असतं, resistance टॉप कडून बॉटमला शिफ्ट झालेला आहे, प्रेशर तर बेरिश आहे. मग या बेरिश प्रेशरमध्ये आपण बुलिश ट्रेड घेऊ शकत नाही, तर आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो बेरिश ट्रेड. परंतु कुठून कुठून या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ resistance किंवा एव्हरी एंड ऑफ डायव्हर्जन, म्हणजे हर टॉप से बिकवाली. ह्या सिनॅरिओ मध्ये आपण हर टॉप से बिकवाली करू शकतो, त्याच्यामध्ये काही शंका नाही. ठीक आहे, परंतु बेरिशच ट्रेड आपल्याला घेता येतो. आता इथं लिहिलेलं आहे सपोर्ट स्ट्रॉंग, ठीक आहे ना, resistance स्ट्रॉंग, म्हणजे याचा अर्थ काय? Shifted from top to bottom and stable strong. लक्षात, म्हणजे resistance तर वरून खाली आला आणि तो नंतर स्ट्रॉंग झाला. ठीक आहे, नंतर तो स्ट्रॉंग झाला तरच त्या सिनॅरिओ मध्ये, म्हणजे ह्या सिनॅरिओ मध्ये market extension of support -1 पर्यंत जातं. आता हे कसं जातं मी तुम्हाला प्रॅक्टिकली या ठिकाणी दाखवणार आहे. ठीक आहे, आता यानंतर इकडे बघा, तुम्हाला त्याच्या अपोज मध्ये ट्रेड घ्यायचा, अपोज मध्ये तर कुठून घेऊ शकतो आपण अशा सिनॅरिओ मध्ये, म्हणजे उलटा ट्रेड घ्यायचा. चार्ट ऑफ अॅक्युरसी 1.0 हे जे सिनॅरिओज आहेत त्याच्या अपोज मध्ये तुम्हाला त्या चार्ट ऑफ अॅक्युरसी 1.0च्या डायरेक्शनच्या अपोज मध्ये तुम्हाला ट्रेड घ्यायचं आहे. तर मग या ठिकाणी कुठून आपण या ठिकाणी कॉल ऑप्शन बाय करू शकतो? One can buy CE from only EOS -1. One can buy CE from EOS -1. म्हणजे या ठिकाणी फक्त ओनली हा शब्द वापरलाय, EOS -1 वरूनच या ठिकाणी आपण कॉल ऑप्शनचा ट्रेड बाय करू शकतो, कॉल ऑप्शन बाय करू शकतो. आलं लक्षात? भले तो चार्ट ऑफ अॅक्युरेसी 1.0 मधील सिनॅरिओच्या अपोज मध्ये ट्रेड असेल, त्या डायरेक्शनच्या अपोज मध्ये ट्रेड असेल, परंतु अशा वेळेस आपल्याला डॉक्टरने सांगितलेलं आहे की नाही भैया, आज तुम्हाला 4 ट्रेड करायचे आहेत, आज तुम्हाला एक ट्रेड करायचाच आहे, नाहीतर हार्ट अटॅक येणार आहे, सांगितलंयच ट्रेड करायचंच आहे. तर अशा व्यक्तींनी कुठे घेतला पाहिजे? One can buy CE from only EOS -1. EOS -1 हाच सेफ बॉटम असेल, लक्षात ठेवा. आणि त्याचं target can be divergent to divergent or EOR, extension of resistance. म्हणजे या ठिकाणी मार्केट खालून वर जात असताना कशा पद्धतीने जातं किंवा वरून खाली येत असताना कशा पद्धतीने येत असतं, त्या मार्केटमधील रिव्हर्सल्सचे प्रकार ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये ते सांगितलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या तुम्हाला आय बटनमध्ये दिसेल. जर तुम्हाला ते माहिती नसेल तर जरूर तुम्ही तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या शंका दूर होतील. चला ठीक आहे. आता हा सिनारिओ आहे. सिनारिओ काय सांगतो की resistance shifted from top to bottom, support stable strong. मग अशा केसमध्ये मार्केटची range new EOR to EOS -1. Okay, हा सिनारिओ 1.3, हा 1.3 नंबर हा फक्त रॅन्डमली मी इथं दिलेला आहे. ठीक आहे, चला पुढे आपल्याला या ठिकाणी प्रॅक्टिकली पाहायचं आहे. ऑप्शन चेन आपण ओपन करूयात आणि हिस्टॉरिकल डेटापासून आपण सुरुवात करूयात. आज मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय 1 जून 2024 ला. आज आहे सॅटर्डे, मार्केटला सुट्टी आहे आणि काल हा सिनारिओ आला होता फ्रायडेला, म्हणजे 31 मे 2024 ला हा सिनारिओ आला होता. ते आपल्याला या ठिकाणी पाहायचंय की असे सिनारिओज मार्केटमध्ये जेव्हा येतात खरंच मार्केट तिथपर्यंत जातं का? तर त्याचं उत्तर आहे हा, डेफिनेटली तिथपर्यंत मार्केट जातं आणि कशा पद्धतीने जातं ते आपण इथं पाहूयात. चला या ठिकाणी आपण हिस्टॉरिकल डेटा, त्याच्यामध्ये आपण एक्सपायरी घेऊयात 6 जूनची आणि 31 मे हा दिनांक घेऊयात. चला ठीक आहे, हा आहे मित्रांनो कालचा डेटा. 9 वाजून 15 मिनिट या ठिकाणी झालेली आहे. आता सर्वांनी लक्ष देऊन बघा, 9 वाजून 15 मिनिटाचा हा डेटा आहे. आपण या ठिकाणी पाहतो हिस्टॉरिकल डेटा 31 मेचा निफ्टीचा. या ठिकाणी 9 वाजून 15 मिनिटाला आपल्याला पहिल्या स्टिकमध्ये सपोर्ट आणि resistance कुठं दिसत आहे हे पाहायचं आहे. सपोर्ट आणि resistance पहिल्या टिकमध्ये सपोर्ट दिसतोय 22,600 वर आणि resistance दिसतोय 23,000 या स्ट्राईक प्राइसवर. resistance OI आणि व्हॉल्यूमचा आहे, सपोर्ट फक्त व्हॉल्यूमचा आहे. मग अशा वेळेस ह्या सिनारिओमध्ये मार्केट एक्सटेन्शन ऑफ resistance पासून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पर्यंत जातं. ठीक आहे, परंतु मार्केट हे डायनामिक आहे, तर त्याच्यामध्ये चेंजेस होत राहतात, सिनारिओज बदलत राहतात, WTB WTT ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी होत असतात. तर त्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी ट्रेड्स घ्यावं लागतात. ठीक आहे, आता दुसऱ्याच मिनिटाला 9 वाजून 16 मिनिटाला हा resistance 22,600 या स्ट्राईक प्राइसवर WTB झालेला आहे. Resistance WTB, support WTB झालेला आहे. Resistance WTB, support WTB. ठीक आहे, पुढे पाहूयात. आपण जो सिनारिओ आज पाहणार आहोत, resistance shifted from top to bottom and support stable strong. आता बघा या ठिकाणी support shifted from Top to bottom इथे सपोर्ट शिफ्ट झालेला आहे. Resistance WTB support थोड्या वेळासाठी शिफ्ट झाला होता, परत तो 22,600 या स्ट्राईक प्राइसवर, म्हणजे तो जिथे होता तिथेच आलेला आहे. रेजिस्टन्सच्या WTB ची पर्सेंटेज या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसून येत आहे. 22,600 वर रेजिस्टन्सच्या WTB ची पर्सेंटेज 85%, 86% आणि हा जो सपोर्ट जो WTB आपल्याला दिसतोय सध्या, तो आता इथे स्ट्रॉंग होताना दिसतोय. सपोर्ट WTB चा स्ट्रॉंग होताना इथे आपल्याला दिसतोय. रेजिस्टन्सच्या WTB ची पर्सेंटेज वाढताना इथे दिसत आहे. मग अशा सिच्युएशन मध्ये, अशा कंडिशन मध्ये मार्केट कुठून कुठपर्यंत जातं, या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. कालच्या लाईव्ह स्ट्रीमिंग मध्ये आपण ह्या सर्व गोष्टीची चर्चा अगदी लाईव्ह मार्केटमध्ये, प्रॅक्टिकली मार्केटमध्ये केलेली होती की मार्केट एक्झॅक्टली कुठून कुठपर्यंत जाणार, या सर्व गोष्टीचा आपण अभ्यास केला होता. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर अवश्य तो व्हिडिओ पाहा. इलेक्शन स्ट्रॅटेजी 2024 असं त्या व्हिडिओचं टायटल आहे, तुम्ही ते पाहू शकता. ठीक आहे, चला रेजिस्टन्सच्या WTB ची पर्सेंटेज इथं वाढत जात आहे आणि वाटलं तर तुम्हाला त्या व्हिडिओची, कालच्या लाईव्ह स्ट्रीमिंगची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून दिली जाईल. बघा, रेजिस्टन्सच्या WTB ची पर्सेंटेज 22,600, म्हणजे इथं वाढत जात आहे पर्सेंटेज 92%. 22,600 वर हा जो resistance इथं WTB आहे, म्हणजे याचा अर्थ काय आहे भैया की हा resistance आहे कुठे, तो आहे 23,000 या स्ट्राईक प्राइसवर. हा 23,000 वरून 22,600 इथं जाण्याची तयारी करतोय, त्याचे चान्सेस आहेत सध्या 92.69%. आलं लक्षात? मग हा resistance तिथे गेला का, तेही आपणाला पाहायचंय. येस, डेफिनेटली गेलेला आहे. काल आपण या सर्व गोष्टी लाईव्ह मार्केटमध्ये चर्चा केलेल्या आहेत. मग हे शिकवायचा उद्देश काय आहे? कारण तुम्ही प्रश्न विचारता की सर मग अशा वेळेस मार्केट कुठून कुठंपर्यंत जातं. हे ॲडव्हान्स सिनारिओज आहेत जे की तुम्हाला आता मी हे सर्व ॲडव्हान्स सिनारिओज सुद्धा याच चॅनलमध्ये तुम्हाला शिकवणार आहे. एकही व्हिडिओ माझ्याकडून या ठिकाणी मिस केला जाणार नाही. ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टी, व्हॅल्युएबल गोष्टी तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार, त्याच्यामध्ये काहीही शंका नाही, काहीच डाऊट नाही. रेजिस्टन्सच्या WTB ची पर्सेंटेज 96%, 97%, हळूहळू हळू हा resistance इथे आपल्याला शिफ्ट होताना दिसतोय. बघा, resistance 99.18% WTB आहे, झाला shift. Resistance shifted from top to bottom. कुठून कुठे भैया? resistance 23,000 वरून 22,600 या स्ट्राईक प्राइस वर शिफ्ट झाला. मग अशा वेळेस मार्केट कुठून कुठंपर्यंत जातं? आता आपण जो शिकलो ॲडव्हान्स सिनारिओज, मग मार्केट जातं EOS -1. आलं लक्षात? न्यू एक्सटेन्शन ऑफ resistance ची व्हॅल्यू सध्या ब्रेकआउट येत आहे.
सध्या ब्रेकआउट येत आहे. का ब्रेकआउट येत आहे? का? कारण हा जो सपोर्ट WTB होता तो स्ट्रॉंग झाला, त्यामुळे मार्केट एक्स्ट्रा वर आलं. हा resistance WTB असताना सुद्धा लक्षात घ्या. आणि त्यानंतर 22,650 त्याचे डायव्हर्जन आहे 22,646. काल जे काही लाईव्ह मार्केटमध्ये या ठिकाणी हे डायव्हर्जन येत होतं, भैया हा कॅल्क्युलेटेड बाजार आहे, हा तुक्का नाही, गॅम्बलिंग नाही, ही गोष्ट मी लक्षात ठेवा. डॉट टू डॉट ज्या प्राइस येतात, मार्केट डॉट टू डॉट त्या प्राइस वरून रिव्हर्स होतं, त्याच्यामध्ये काही शंका नाही, काहीच डाऊट नाही. आणि या गोष्टी तुम्हाला मी प्रॅक्टिकली मार्केटमध्ये कितीतरी वेळेस मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवलेल्या आहेत, शिकवलेल्या आहेत. ठीक आहे, चला मग आता अशा वेळेस मार्केट कुठून कुठंपर्यंत जाणार? EOR, new EOR पासून EOS -1. EOS कुठं आहे? EOS extension of support 22,547, म्हणजे 22,600 वर हे सपोर्ट आहे, म्हणून आपण 22,600च्या पुट साईडच्या व्हॉल्यूमवर इथं आपण क्लिक केलो आहोत. आता EOS -1 चा अर्थ काय की 22,600 याच्या खालची एक स्ट्राईक प्राइस -1, आलं लक्षात, 22,550 आहे, म्हणून मार्केट 22,550च्या डायव्हर्जन पर्यंत जात असतं. 22,550 डायव्हर्जन 22,496 आहे, लक्षात ठेवा किती आहे 22,496, म्हणजे 22,496 हा निफ्टीचा प्रोबॅबल डे लो आहे. हा व्हिडिओ आता मी रेकॉर्डेड जरी बनवत असलो, तुम्हाला सिरियसली सांगतो, तुम्ही कालचा लाईव्ह स्ट्रीमिंग पहा. त्या लाईव्ह स्ट्रीमिंगचं नाव आहे इलेक्शन स्ट्रॅटेजी 2024. जर तुम्हाला ह्या गोष्टी समजेल, हे आता नाही सांगत मी तुम्हाला, दररोज या ठिकाणी लाईव्ह सांगत असतो, परंतु हा सिनेरिओ काल आला आणि काल जेव्हा हा सिनेरिओ आला, मी लाईव्ह मार्केटमध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टीवर फोकस करायला सांगितलं होतं, त्या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला अगदी डिटेलमध्ये कळेल आणि समजेल. चला ठीक आहे, मग आता मार्केट कुठंपर्यंत जाणार? कुठंपर्यंत जाणार? 22,496 पर्यंत जाणार. ठीक आहे, बघा इथं लक्ष देऊन पहा, किती वाजता समजलंय आपल्याला? 9:47 समजलंय. 9:47 आपल्याला या ठिकाणी अगदी क्लिअर क्लिअर समजलंय की मार्केट 22,496चा लो मारणार. आलं लक्षात? मग मारला का लो? डेफिनेटली मारला. हे बघा 22,496 या ठिकाणी हे कॅन्डल आहे, डॉट टू डॉट कॅल्क्युलेशन्स आहेत, हे आहेत कॅल्क्युलेशन. या जे लेवल्स आहेत, या जी ट्रेंड लाईन्स आहेत, या ट्रेंड लाईन्स आता नाही ड्रॉ केलेल्या, ह्या लाईव्ह मार्केटमध्ये आपण काल ड्रॉ केलेल्या आहेत. त्या लेवल्स मार्केट अगदी डॉट टू डॉट त्या लेवलला रिस्पेक्ट करत असतं. सिंपल आणि साधारण, त्याच्यामध्ये काहीही कॉम्प्लिकेशन नाही. किती वाजता समजलं होतं आपणाला? आपणाला 9:47 समजलं होतं. ठीक आहे, 9:47 मार्केट कुठे आहे? Extension of resistance new EOR, म्हणजे इथून इथंपर्यंत हे मार्केट जाणार.
म्हणजे हे market new extension of resistance पासून EOS -1 पर्यंत जाणार. आता हे EOS, okay, EOS -1 म्हणजे खालची स्ट्राईक प्राइस. किती पॉइंटचा ट्रेड आहे भैया, किती पॉइंटचा हा ट्रेड आहे? हा ट्रेड इथून याला कॅल्क्युलेट करा, हा जवळपास 113 पॉइंटचा ट्रेड आहे, तेही अगदी डॉट टू डॉट. किती वाजता टार्गेट हिट झालेलं आहे? 11 वाजता. समजलं कधी? 9:47 कन्फर्मेशन झालं की या ठिकाणी हे मार्केट 22,496 पर्यंत जाणार आहे आणि तेही डॉट टू डॉट तिथपर्यंत गेलं. म्हणजे सांगण्याचा उद्देश हा आहे, मार्केटमध्ये जेव्हा जेव्हा असे सिनॅरिओज बनतात, असे सिनॅरिओज तुम्हाला भविष्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं पैसे कमवून देतात, परंतु ते तुम्हाला समजले तर. आलं लक्षात? नुसतं त्या ठिकाणी उगा हे व्हिडिओ पाहिला आणि सोडून दिलं नाही जमणार. एकदा व्हिडिओ नाही समजला, 2 वेळेस पहा, 10 वेळेस पहा, 1000 वेळेस पहा, इथं काय तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस बिलकुल नाहीत. जेवढ्या वेळेस तुमची पाहायची इच्छा होईल तेवढ्या वेळेस तुम्ही हा व्हिडिओ पहा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे सिनारिओज आहेत मार्केट अगदी डॉट टू डॉट तशा पद्धतीनं चालत असतं. आणि कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. परत आपण भेटूयात अशाच आणखीन ॲडव्हान्स्ड सिनेरिओजमध्ये. चला तर मग सर्वांना धन्यवाद, thank you आणि बाय बाय.